श्री स्वामी समर्थ. कर्जमुक्ती आणि धनवृद्धीसाठी त्रिपुरारी पौर्णिमेचे काही खास उपाय. यंदा कार्तिक पौर्णिमा पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे आणि या कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काहीही नाही जमले तरी एक काम न विसरता अवश्य करावे, कारण कार्तिक पौर्णिमा ही त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि ही त्रिपुरारी पौर्णिमा अत्यंत शुभ आणि लाभदायी मानली जाते. या दिवशी काही केलेल्या उपायाने आर्थिक समृद्धीचे आशीर्वाद प्राप्त केले जाऊ शकतात असं म्हणतात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी पौर्णिमा ही कार्तिक पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते. यंदा कार्तिक पौर्णिमा ही पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी असणार आहे. या दिवशी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि सोळा नोव्हेंबर रोजी मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत पौर्णिमा तिथी समाप्त होईल. या दिवशी दिवे लावले जातात किंवा नदीच्या किनाऱ्यावर दिवे दान करण्याचीही पद्धत असते. यालाच दीपदान असेही म्हटले जाते. तुळशी विवाह हा देव उठणे एकादशीपासून साजरा केला जातो. अनेक ठिकाणी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देव दीपावली साजरी करण्यात येते. पौराणिक कथेनुसार भगवान महादेवाने त्रिपुरारी नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे देव या दिवशी गंगेच्या किनाऱ्यावर एकत्र येऊन दिव्यांचा उत्साह साजरा करतात अशी मान्यता आहे. त्यामुळे दीपदानाचे महत्त्व अधिक आहे. आता पाहू की कार्तिक पौर्णिमेला दीपदान करण्याचे फायदे काय. तर अकाली मृत्यू टाळण्यासाठी कार्तिक पौर्णिमेला दीपदान केले जाते. आपल्या मृतांच्या शांतीसाठी आणि कार्तिक पौर्णिमा केली जाते. दिव्यांचे दान करतात. शिवाय कार्तिक पौर्णिमेला दिवेदान केल्याने पितृदोषांपासून मुक्ती मिळते असे म्हणतात. त्याचबरोबर देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी दिवे दान करण्याचे अधिक महत्त्व आहे. कुंडलीतील यम, शनी, राहू आणि केतू यांचा प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा दिवे दान करायला हवे असे म्हणतात. कार्तिक महिन्यात भगवान श्रीहरी विष्णू किंवा त्यांच्या अवतारासमोर दिवा लावल्याने सर्वच दानाचे फळ मिळू शकतं असं सांगितलं जातं. आता दिव्यांचे दान कसं करावं तर मातीच्या दिव्यामध्ये तेल टाकून हा दिवा मंदिरात लावावा. अनेकजण त्रिपुरावतीच्या दिव्यांचे दान करतात, ते सुद्धा केलं जाऊ शकतं. मंदिरात मात्र दिवा दान करताना तो कधीही जमिनीवर ठेवू नये, तो सप्तधान्यांवर किंवा तांदळावरच ठेवला जातो. शिवाय कार्तिक पौर्णिमेला पिठाचा छोटा दिवा बनवला जातो आणि तो दिवा पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून तो नदीत सोडला जातो. कार्तिक पौर्णिमेचा लाभ घेण्यासाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत. असं मानलं जातं की या दिवशी काही उपाय केल्याने सुख संपत्तीबरोबरच मानसन्मानही वाढतो. त्यासाठी कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावेत ते जाणून घेऊयात. तुळशीच्या झाडाची आपण नियमितपणे पूजा करतो, मात्र कार्तिक पौर् पौर्णिमेला तुळशी पूजन अत्यंत लाभदायक मानले जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा, हे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानलं गेलं आहे. असं मानलं जातं की नियमितपणे तुळशीला जल अर्पण केल्याने आणि दिवे लावल्याने सुद्धा जीवनात सुख समृद्धी येण्यास मदत होते. या व्यतिरिक्त त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. शिवाय सायंकाळी दीपदान करावे. विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी स्तोत्राचं पठण केल्याने आणि दीपदान केल्याने जीवनात आर्थिक समृद्धी येते असं मानलं जातं. यासोबत भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळतो. या व्यतिरिक्त या पौर्णिमेच्या दिवशी सूर्यदेवाला आवर्जून जल अर्पण करावे. असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करणाऱ्याला सौभाग्य प्राप्ती होते. त्याचबरोबर जल अर्पण करणाऱ्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत होते असं सांगितलं जातं. याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कर्जमुक्ती आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा काही विशेष उपाय केले जाऊ शकतात. तुम्हाला या समस्या भेडसावत असतील तर पुढील उपाय आपल्याला या त्रासापासून मुक्त होण्यासाठी आणि आर्थिक प्रगतीसाठी नक्कीच उपयोगी ठरू शकतात. त्यासाठी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि श्री दत्तगुरूंच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलित करून ओम दत्तात्रय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जाप करावा. ही पूजा कर्जमुक्तीसाठी आणि शांततेसाठी उपयुक्त मानली गेली आहे. शिवाय या दिवशी काळे तीळ आणि शुद्ध तूप घालून घरामध्ये हवन करावे आणि काळे तीळ दान करावे. या उपायामुळे कर्जातून मुक्ती होते. शिवाय त्रिपुरारी पौर्णिमा या दिवशी देवी लक्ष्मीचं पूजन करावं. हे पूजन कसे करावे तर तुळशीची पाने वापरून हा उपाय कर्जमुक्तीसाठी आणि धनवृद्धीसाठी उपाय करण्याची प्रथा अनेक भागांमध्ये आहे.
त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करून अकरा तुळशीची पानं स्वच्छ करून महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करावे. महालक्ष्मी स्तोत्र किंवा श्रीसुक्त किंवा लक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मी मंत्राचा जप करावा. या दिवशी महालक्ष्मीला तुळशी अर्पण केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि धनलाभ होतो असं मानलं जातं. शिवाय अकरा तुळशीची पानं पाण्यात घालून ते पाणी घरात शिंपडावं. या पाण्याने घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि लक्ष्मी प्राप्तीस मदत मिळते असं सांगितलं जातं. याचबरोबर संध्याकाळी अकरा तुळशीची पानं गंगाजलानं स्वच्छ करून दिव्यात ठेवावी आणि तो दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत मिळते. शिवाय कर्जमुक्तीसाठी सुद्धा सहाय्य मिळते असं सांगितलं जातं. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्याला अत्यंत महत्त्व आहे आणि ते अत्यंत शुभ मानले जाते. तुम्हाला हवं असल्यास नदी किंवा तलावात दीपदान करू शकता. पिठाचे दिवे तयार करून ते वडाच्या किंवा पिंपळाच्या पानावर ठेवून पाण्यात सोडावे. या व्यतिरिक्त त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अगदी काहीही जमलं नाही तर न विसरता फक्त तुळशीसमोर तुपाचा दिवा आवर्जून लावावा. असं मानलं जातं की हे दीपदान केल्याने शनी, राहू, केतू आणि यम यांचे अशुभ प्रभाव कमी होऊ शकतात. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहू शकते आणि आपल्याला भरभरून धनलाभ होण्यास सुद्धा मदत मिळते असं सांगितलं जातं. हे उपाय श्रद्धा आणि भक्तीने केल्यास आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल नक्कीच घडवून आणण्यास मदत मिळू शकते असे बऱ्याच जणांचे अनुभव असल्याचं सांगितलं जातं. हा अनुभव तुम्ही सुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.